बुद्ध युगप्रवर्तक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संपूर्ण विश्वात बुद्ध धम्माचा प्रचार ज्यांनी केला असा आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, या त्रिरत्नाला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आपल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे आजचे प्रमुख सर सेनानी आनंदरावजी आंबेडकर साहेब, त्याचबरोबर ताई साहेब या ठिकाणी उपस्थित आहात. बांधवानो, आज बावन्न दिवस झाले महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, त्यासाठी बुद्धगयाच्या त्या महाबोधी महाविहाराच्या परिसरामध्ये आपला आदरणीय पूजनीय भिक्खू संघ एकावन्न दिवस बावन्न दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण करत आहेत. आणि त्या उपोषणाला अर्थात त्यांचं उपोषण कशासाठी आहे? महाबोधी महाविहार ब्राह्मण पंडितांच्या हातातून मुक्त करण्यासाठी, त्यांच्या अधिकारातून मुक्त करण्यासाठी. आणि म्हणून त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी केवळ मुंबईमधून नव्हे तर संपूर्ण भारतातून आंदोलन सुरू आहेत. एवढंच नव्हे तर हे आंदोलन आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेलं आहे. हे आंदोलन मुंबईपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं नाही, भारतापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर हे आंतरराष्ट्रीय लेवलवरती हे आंदोलन पोहोचलेलं आहे. आपण आंदोलन का करत आहोत? संपूर्ण आदरणीय पूज्य भंते दलाई लामाजी यांचे शिष्य हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, कोंचोकजी रबसेल. बांधवानो, आपलं हे आंदोलन कशासाठी सुरू आहे? तर हे आंदोलन महाबोधी महाविहार मुक्त ब्राह्मणाच्या पंडितांच्या हातातून मुक्त करण्यासाठी. मी या आंदोलनातून भारतातल्या तमाम लोकांना सांगू इच्छितो की आमचं आंदोलन हे हिंदूच्या विरोधात नाही, आमचं आंदोलन हे ख्रिश्चनाच्या विरोधात नाही, आमचं आंदोलन पारसी लोकांच्या विरोधामध्ये नाही, आमचं आंदोलन जैन लोकांच्या विरोधात नाही. ठामपणे मी सांगतो, या भारतात जे फक्त साडेतीन टक्के आहेत, जे साडेतीन टक्के लोक आहेत ब्राह्मण पंडित, कारण यांनीच आपल्या बौद्ध विरासतीवरती, बौद्ध विहारावरती, बुद्ध लेण्यावरती इथल्या बहुजन समाजाला चुकीचं मार्गदर्शन करून आपल्या महाबोधी महाविहार आणि चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार यांच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे, कब्जा केलेला आहे.
आमचे मोदी साहेब भारताच्या बाहेर जातात आणि तिथे गेल्यानंतर ते म्हणतात, मैं बुद्ध के देश से आया हूं. ते बोलत नाहीत मैं राम के देश से आया हूं असे बोलत नाहीत, मी कृष्ण के देश से आया हूं असे बोलत नाहीत, ते बोलतात मैं बुद्ध के देश से आया हूं. कालच ते थायलंडमध्ये गेले होते. तिथं आपले जे काय मोठे भिक्षू आहेत थायलंडमध्ये, प्रचंड मोठे विहार आहे सोळाव्या शतकामध्ये बनवलेले, त्या ठिकाणी ते दर्शन घेत होते. आमचे भंतेजी त्यांना आशीर्वाद देत होते. त्यांना काय माहित भारतामध्ये काय चाललं. आणि म्हणून आमचे मोदी साहेबांना मागणी आहे, ते म्हणतात मोदी है तो मुमकिन है, करून दाखवा आमची बुद्धगया मुक्त तुमच्या हातामध्ये आहे ना, तर करून दाखवा, आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्या. माझं तर म्हणणं असं आहे भगत साहेब की हे महाबोधी महाविहार भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात दिली पाहिजेत. एक गाणं आहे, रामजी सुभेदाराचे रक्त हे चौदावे, रत्न हे चौदावे, डोळे भर भरून किती किती का पाहावे. तेव्हा बाबासाहेब तेव्हा जिवंत होते, तेव्हा आपण बाबासाहेबाला आपले समाज बघत होते. आता बाबासाहेब नाहीत, परंतु आनंदराज आंबेडकर साहेबांच्या रूपामधून आपण बाबासाहेब त्यांच्यामध्ये बघतोय आणि त्यांनी आता पुढाकार घेतलेला आहे. भिक्खू संघ सुद्धा आपल्या सोबत आहे. आम्ही जिथे आंदोलन तिथे आम्ही भिक्षू पोहोचत असतो, निमंत्रणाची आवश्यकता नाही. हा बौद्धांच्या अस्मितेचा लढा आहे, हा बौद्ध संस्कृतीला वाचवण्याचा लढा आहे. आणि म्हणून बांधवांनो, आता हे महाबोधी महाविहार मुक्त होणारच आहे, कारण संपूर्ण देश जागृत झाला आहे. आणि विशेष म्हणजे रस्त्यावरचे आंदोलन कशासाठी करतात मोरे भाऊ? आपण रस्त्यावरचे आंदोलन इथे करत आहोत, त्यामुळे संसदेमध्ये सुद्धा अनेक अनेक त्या ठिकाणी खासदार, आमदार, मंत्री बोलत आहेत. आमचं लक्ष आहे संसदेमध्ये काय चाललं, आम्ही सर्वीकडे लक्ष ठेवतोय. सध्या हा ज्वलंत मुद्दा आहे महाबोधी महाविहार, हा पेटलेला मुद्दा आहे. सर्व समाज बाहेर आलेला आहे, रस्त्या रस्त्यावरती, तहसीलमध्ये, जिल्ह्यामध्ये आणि विधान परिषदेवरती. आणि काही दिवसानंतर आपल्या बांधवांनो आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला कदाचित संसदेपर्यंत सुद्धा पोहोचावं लागेल, तेव्हा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी यावं लागेल, कारण हे आपल्या हक्काची लढाई आहे. एवढे एकशे बत्तीस वर्ष, मी फक्त दोन मिनिटं तुमचे घेतो अजून, एकशे बत्तीस वर्षापासून त्या बुद्धविहारामध्ये ब्राह्मण पंडित बसलेले आहेत, ब्राह्मण लोक बसलेले आहेत. आमचं सर्व भारतातल्या ब्राह्मणाच्या विरोधात सुद्धा आंदोलन नाही.
ते चार तिथे बसलेले आहेत ना पंडित, ते चार पंडित बसलेले आहेत, त्यांनी ते मुक्त करण्या त्यांनी ताबडतोब ते मुक्त केलं पाहिजे. उगाच ब्राह्मणाच्या विरोधात सुद्धा वातावरण वाईट होईल, त्यांनी ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे. अरे आपल्या चार जणांमुळे ब्राह्मण जातीला कलंक लागत आहे आणि म्हणून तुम्ही ते कलंक लावण्याचं काम करू नका. महाबोधी महाविहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात आलंच पाहिजेत आणि ते येणारच आहे. कारण महाबोधीला माझं बुद्ध विहार म्हटणारा समाजच या देशामध्ये तयार नव्हता. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मक्रांती जशी केली तसाच बुद्धगयाला माझी बुद्धगया म्हणणारा समाज या ठिकाणी निर्माण झालेला आहे बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमधून बांधवानो. आणि म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, अनेक संघटना असतील, अनेक पक्ष असतील, ते बाजूला सोडा. बौद्ध म्हणून बाबासाहेबांनी जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत ते बाबासाहेबांचे अधिकार आपल्या बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिल्यामुळे जेवढ्या बुद्धाच्या लेण्या आहेत त्यांच्या आपण मालक आहोत. तुम्हाला एक एक मी सांगू इच्छितो आनंदराज साहेब, आम्ही दरवर्षी कान्हेरी गुंफेला धम्म परिषद घेतो. भीमराव आंबेडकर साहेब दरवर्षी त्या ठिकाणी येतात, परंतु धम्म परिषद घेत असताना सुद्धा ती आपली बौद्धांची लेणी आहे, तिथलं वन विभाग आम्हाला प्रचंड त्रास देते. त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या एकदा. वन विभाग, कान्हेरी गुंफा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, इथले वनाधिकारी प्रचंड बौद्ध भिक्षूंना आणि बौद्ध लोकांना त्रास देतात. तिथे आम्हाला दर्शनासाठी सुद्धा जाऊ देत नाहीत, म्हणजे विरोध करतात. आम्ही त्याच्या छातीवर पाय देऊन जात असतो पुढे, कारण आम्ही सुद्धा पॅन्थरच आहोत. थोडे चिवर चिवर परिधान केलं म्हणून आम्ही शांत आहोत. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं, एका डोळ्यात आमच्या बुद्धाची शांती आहे आणि दुसऱ्या डोळ्यात बाबासाहेबांची क्रांती सुद्धा आम्ही ठेवतो. आणि म्हणून जिथे जिथे बौद्ध बौद्धांची तीर्थस्थान आहेत, प्रशासनाला माझं सांगणं आहे की जेव्हा बौद्ध लोक येतील तेव्हा सन्मानाने सन्मान त्यांचा करा, सन्मानाने त्या ठिकाणी त्यांना प्रवेश द्या, सन्मानाने त्यांना त्या ठिकाणी वागणूक द्या. तेव्हा आपण या ठिकाणी या मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेले आहात. आपला आवाज हा फडणवीस पर्यंत पोहोचला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आपला आवाज मोदीपर्यंत दिल्लीमध्ये सुद्धा पोहोचलेला आहे, कारण मुंबईमध्ये जे घडते ते देशामध्ये पोहोचते. आणि म्हणून मुंबई महाबोधी महामुक्त झालं पाहिजे यासाठी मुंबई आग्रही आहे, महाराष्ट्र आग्रही आहे, तामिळनाडू सुद्धा म्हणतो महाबोधी महामुक्त झालं पाहिजे, केरळ सुद्धा म्हणते महाबोधी महामुक्त झालं पाहिजे, कर्नाटक सुद्धा म्हणते महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, युपी तर मोठ्या आवाजात म्हणत आहे महाविहार मुक्त झालं पाहिजे, कारण मोठ्या संख्येने युपीचे लोक त्या ठिकाणी जात आहेत. आणि आम्ही सुद्धा बुद्ध जयंतीला तमाम बौद्ध भिक्षू आणि बरेच बौद्ध उपासक उपासिका येणाऱ्या वैशाख पौर्णिमेला महाबोधी महामुक्ती आंदोलनाच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. तेव्हा या ठिकाणी आपण सर्वजण महाबोधी महामुक्ती आंदोलनासाठी उपस्थित आहात. आज आपल्या जीवनातला जो काही क्षण आहे, तुम्ही या मोर्चा अनेक मोर्चामध्ये गेलात तुम्ही, परंतु जेवढे या ठिकाणी आज तुम्ही मोर्चामध्ये उपस्थित आहात बांधवानो, उपासक उपासिकानो, तुम्ही आपल्या जीवनात एका ऐतिहासिक अशा आंदोलनामध्ये आज तुम्ही सहभागी झाला आहात. हे आजचं आंदोलन ऐतिहासिक आहे, कारण महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आपण लढत आहोत. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
महाकारुणी तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व भिक्खू संघ यांना त्रिवार अभिवादन. आणि आपल्या या जो रॅली आहे, रॅलीला प्रतिनिधी करत आलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नातू आनंदजी आंबेडकर यांना मंगलमैत्री. मी आता जस्ट ठाणेवरून या मोर्चाचा संदर्भ मीटिंग होता आज, ते करत करत मी इथपर्यंत आलो. उशीर झाला मला इथं पोहोचता पोहोचता, कारण एक महिन्यापासून आम्ही ह्याच मोर्चामध्ये आहोत. शांतिरत्न भंतेजी, मी फक्त आम्ही बुद्धगयामध्ये पोहोचलो नाही, आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये सर्वापेक्षा जास्त बौद्धाची संख्या आहे, त्याच्यामुळे क्रांती महाराष्ट्राकडून पासून आपण सुरुवात केला क्रांतीच्या, तर नक्कीच आमचं जे काय ध्येय आहे, उद्देश आहे, ते पूर्णताकडे जाईल. कारण आमचा हमारे जो समाज है ना, हिंदी में बोलना चाहेगा, रिपोर्टर बहुत है, हमारा जो समाज है बाबा साहब की पुण्य से, बाबा साहब की विचारधारा से आज हमें यहां तक पहुंचे हैं. कम से कम एक सौ तीस वर्ष साल से ये जो क्रांति शुरू था, आप लोग को मालूम है कि नहीं, ये जो मोर्चा है महाबोधि महाविहार का, जब श्रीलंका का अनागारिक धम्मपाल था तब से शुरुआत किया है. वह जैसा अनागारिक का प्रवेश या भारत देश में शुरू हो गया, तभी हमारा परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर इनका जन्म हुआ है। तो इसके लिए क्रांति का शुरुआत यहाँ महाराष्ट्र से हुआ है। अभी हमको आखिर तक लड़ना होगा। कारण भंते जी ने बहुत सुंदर सा, शांतिरत्न भंते जी ने खूप सुंदर सा आपल्याला बोललेला आहे, सांगितलेला आहे। एका डोळ्यामध्ये काय ठेवतो? शांती, दुसऱ्या डोळ्यामध्ये क्रांती। इसी प्रकार से आगे अगर अभी ठाणे में सत्ताईस अप्रैल को पांच लाख लोगों के साथ में मोर्चा है, तो फिर हम ये सोचता है, सभी लोगों को निवेदन करते हैं, सूचना देते हैं, अगर बुद्ध जयंती के अंदर अंदर ये जो फैसला नहीं हुआ, नाइनटीन फोर्टी नाइन का जो एक्ट खत्म नहीं किया, तो हम बुद्ध जयंती के पहले फिर तीसरा बार हम इसी आजाद मैदान में सबसे बड़ा रैली निकालेंगे। भूतो ना भविष्य के सब लोग तैयार हो जाएंगे, तभी सब लोग आएंगे। आज तो हम कम लोग आए, कारण बहुत सारा करोड़ों लोग हैं हम बौद्ध लोग महाराष्ट्र में। एक बार उठ गया तो हम तो दिल्ली तक पहुंचते, इतना लंबा हो जाता है हमारा। इसीलिए समय नहीं लगता है, हमको छोड़ना होगा। ये जो पार्टी जो भी है वो गट दट सब छोड़कर हमको एक आना होगा। अस्मिता का लड़ाई है, हमारा अस्मिता का लड़ाई है। हम उसका इसका नाम नहीं लेंगे। हम सोचेंगे आज तक मैं जागरूक नहीं था, आज के बाद मैं जागरूक हो गया। इस प्रकार से भावना लेकर आज के बाद हम फिर नया क्रांति शुरुआत करेंगे कि आगे बुद्ध जयंती तक अगर नहीं मिलता, कोई डिसीजन नहीं आते हैं, तो हम इससे भी बड़ा जो आप पूरा मुंबई पूरा महाराष्ट्र के अंदर से हम फिर दोबारा मोर्चा निकालेंगे मंत्रालय आजाद मैदान में। यही संकल्प करेंगे। कारण बोलने वाला बहुत सारा है, मैं इतना ही कहता हूं। जब जितने भी लोग आए हैं बाबा साहब का जो विचारधारा से प्रेरित होकर मन में ऐसा ऊर्जा तैयार है, बाबा साहब के नाम जय भीम बोल दिया, अगर जय भीम बोला तो अलग सा वो खून है ना, ये खून अलग सा हो जाता है, हम अलग सा जोश तैयार होता है। इसी जोश से फिर दोबारा हम इस जगह में आएंगे, ये संकल्प करके हम सभी उपासक उपासिका इतना दूर से आप चल चल के आए, हम तो चल नहीं पाए क्योंकि लेट होने के वजह से। इसीलिए सबको शक्ति मिले, ताकत मिले, इसी प्रकार से तथागत भगवान बुद्ध की विचारधारा को और उनकी पवित्र सधम्म को ये नमन करते हुए आप सबको मंगल मैत्री देते, आपको उसी प्रकार से पुण्य मिलते रहे. साधु साधु साधु.
रहमतुल्लाहि व बरकातहू. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर आनंद साहेबांचा, सर आनंद साहेबांचा. बौद्ध समाज ये हमारे पहले भी मुस्लिम समाज मिलकर एकजुट में काम करते आए हैं. ढाई हजार साल पहले जो बुद्ध विहार और बुद्ध समाज पर जो जुल्म करके ये मनुवादी लोगों ने बुद्ध समाज पर जुल्म किए, ये तो मुसलमानों पे आज कर रहे हैं, आज मस्जिदें तोड़ रहे हैं. मैं मुस्लिम समाज से आह्वान करता हूं कि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के वंश अंधराज साहब आंबेडकर, इनको पाठिंबा देके आगे बढ़ो. तुम आज जो बीजेपी के खिलाफ अगर कोई एक आवाज है, मुझे लगता है एक ही आवाज है, वो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की आवाज है. इसके अलावा कोई पर्याय नहीं है. विजय विजय. मेरा आपको ये कहना है कि एकजुट ये मुट्ठी जब मिलती है ना तो मुक्का बहुत जोर से बैठता है. तो बौद्ध समाज और मुस्लिम समाज इंशाअल्लाह अगर जिस दिन मिल गया, भारत देश पर हमारा ही हमारा ही हमारा ही ये रहेगा पूरा मुकम्मल मुकाम. अब मुस्लिम समाज को जो आज जो वक्फ बिल पास हुआ है, उसके रिलेटेड जो प्रॉब्लम्स क्रिएट हो रही है, मुझे लगता है कि बाबा साहब के अलावा कोई आवाज उठाने वाला नहीं है. मुस्लिम समाज तो पीछे जा रही है, पीछे जा रही है. और ये जो हमारे दलित भाई है, हम इनके साथ में एकजुट होकर एक जिंदा मिसाल बनेंगे और इंशाल्लाह एक नया नया रूप कायम करेंगे. जो भारत देश में एक नया चेहरा खड़ा होगा वो अनुराग साहब अम्बेडकर का होगा. हम इस चेहरे को इतना आगे ले जाएंगे, इतना आगे ले जाएंगे कि इंशाल्लाह ये चेहरा बुलंदी तक पहुंचेगा. तो मेरे आप सबों से ये आह्वान है कि इन लोगों को, मुस्लिम समाज को मैं आह्वान कर रहा हूं कि ये बाबा साहब अम्बेडकर के वंश को पकड़ कर चलो, इंशाल्लाह तुम्हें कहीं पर भी रुकावट नहीं आएंगी. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह.
आ, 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 आपण कशासाठी आलो हे सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी मी एवढंच म्हणेन, दाबलेल्या इतिहासाचे पान उघडतो आम्ही, दाबलेल्या इतिहासाचे पान उघडतो आम्ही.
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष.
अरे महाबोधि शांति स्थल पे हम सबको चलना चाहिए. मनुवादी पंडितों को बाहर निकलना चाहिए. अरे बौद्धों का है विहार वो बौद्धों को मिलना चाहिए. बौद्धों का है विहार वो बौद्धों को मिलना चाहिए. बौद्धों का है विहार वो बौद्धों को मिलना चाहिए. छीन नहीं सकते बौद्धों के सरताज को, छीन नहीं सकते बौद्धों के सरताज को. देख रही है ये दुनिया झूठे गुंडे राज को, देख रही है ये दुनिया झूठे गुंडे राज को. छल कपट से बना जो कानून बदलना चाहिए. या ठिकाणी आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब सुद्धा आलेत. मी ह्या तीन रत्नावरचा एक शेर लिहिलेला आहे आणि तो असा आहे, प्रकाश जी हमारे सरताज है, प्रकाश जी हमारे सरताज है, प्रकाश जी हमारे सरताज है और भीमराव धम्म प्रिय आवाज है. प्रकाश जी हमारे सरताज है, भीमराव धम्म प्रिय आवाज है. मैदान में उतरकर संघर्ष करने वाले हमारे प्यारे नेता आनंदराज हैं, हमारे प्यारे नेता आनंदराज हैं. अरे बौद्धों का है विहार वो बौद्धों को मिलना चाहिए, बौद्धों का है विहार वो बौद्धों को मिलना चाहिए. शेवट, महाबोधी विहार हृदय है ये बौद्धों का, महाबोधि विहार हृदय है ये बौद्धों का, हृदय पर हमारे फिर कब्जा क्यों है गैरों का? अरे हृदय पर हमारे फिर कब्जा क्यों है गैरों का? विष्णु ये मसला सबसे मिलकर सुलझना चाहिए, विष्णु ये मसला सबसे मिलकर सुलझना चाहिए. अरे बौद्धों का है विहार ये बौद्धों को मिलना चाहिए, बौद्धों का है विहार ये बौद्धों को मिलना चाहिए, बौद्धों का है विहार ये बौद्धों को मिलना चाहिए. बंधुनो, आनंदराज साहेबांच्या पाठीमागे आपण हजारो लाखो संख्येने या ठिकाणी आलात. आमचे हजारोच्या संख्येने या ठिकाणी कलावंत सुद्धा आलेत. मी एक क्लिप तयार करून टाकली होती की सर्व कलावंतांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं म्हणून, आणि मी महाबोधी विहाराचं एक हिंदी गीत सुद्धा लिहिलं, जे आता मी तुमच्या समोर सादर केलं. हे गीत रेकॉर्ड झालंय, तुम्ही ऐकू शकता युट्यूब वरती. आपण सहकार्य केला. जय भीम.